नमस्कार, मी विनोद तळेकर. 8 PM विशेष रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वराह जयंतीचा मुद्दा एक नवा मुद्दा म्हणून समोर येतोय. म्हणजे त्याचं झालं असं की मंत्री Nitesh Rane यांनी वराह जयंती हा राज्याचा उत्सव म्हणून साजरा करावा अशी मागणी एका पत्राद्वारे केली आणि त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय. नेमकी ही मागणी Nitesh Rane यांनी का केली आहे, त्यामागे काय राजकारण आहे, हे जाणून घेणारा हा एक रिपोर्ट पाहूयात.
राज्यात वराह जयंती साजरी करा. Nitesh Rane वराह जयंतीसाठी आग्रही. वराह जयंतीवरनं राजकीय नेत्यांमध्ये जुंपली. विष्णूचा तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. येत्या 25 ऑगस्टला राज्य सरकारनं वराह जयंती साजरी करावी अशी मागणी मंत्री Nitesh राणेंनी केली आहे. या संदर्भात राणेंनी मुख्यमंत्र्यांना पत्रही दिलंय. यंदा 25 ऑगस्टला येणारी भाद्रपद शुद्ध द्वितीया म्हणजेच वराह जयंती उत्सव दिवस म्हणून घोषित करावा. सरकारनं जिल्हा पातळीवर आणि प्रमुख शहरांमध्ये सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आयोजित करावे. शाळा महाविद्यालयांमध्ये वराह इतिहासावर व्याख्यानं आयोजित करावी. राज्यातल्या मंदिरांमध्ये पूजा अर्चेचं आयोजन करावं, अशा मागण्या Nitesh राणेंनी केल्या.
त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी.
विष्णूच्या दशावतारांमधला हा वराह तिसरा अवतार. वराह म्हणजे डुक्कर. या वराह अवतारात विष्णूंनी पृथ्वीला पाताळातनं वर आणलं. हिरण्याक्ष नावाच्या राक्षसानं पृथ्वीला समुद्राच्या खाली लपवलेलं. विष्णूंनी वराह अवतार धारण करून हिरण्याक्षाचा वध केला आणि त्यानं पाताळात लपवलेली पृथ्वी वर आणली अशी धारणा आहे. वराह अवतार हा शक्ती आणि धैर्याचं प्रतीक समजलं जातं. भारतात तमिळनाडू, आंध्र प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात वराह मंदिरं बांधण्यात आली आहेत.
हिंदूंना जरी तो अवतार रूपामध्ये मानला गेला असला तरी अन्य इस्लामिक धर्मियांना तो अत्यंत अपवित्र आहे असं मानलंय. आणि त्यामध्ये आपल्याकडे जी काही दक्षिण भारतामधली प्रमुख मंदिरं आहेत, विशेषतः तिरुपती बालाजी आहे, अन्य ठिकाणी देखील त्या ठिकाणी वराह मंदिर आहे, तर त्या ठिकाणी भूदेवी आणि श्रीदेवी यांच्या माध्यमातनं त्यांचं पूजन केलं जातं. ते अत्यंत मांगलिक आणि पवित्र मानलंय, त्यामुळे पूजन करण्यास काही हरकत नाही.
विष्णूच्या याच वराह अवताराचं स्मरण करण्यासाठी वराह जयंती साजरी करण्याची Nitesh राणेंची मागणी आहे. Nitesh राणेंच्या या मागणीची विरोधकांनी मात्र खिल्ली उडवली आहे.
आता कोणाला कबुतरांचं प्रेम हे उफळून आलंय तर कोणाला आता वराहाचं प्रेम उफळून आलेलं आहे. त्यामुळे नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी ही त्यांना असणारी शुभेच्छा आहे.
स्वागत केलं पाहिजे. किंबहुना Nitesh राणेंनी मला वाटते की या सगळ्या जयंती साजरी करण्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि एक दिवस वराह अवताराचं अनुकरण करत वराह अवतारातलं वर्तन पूर्ण दिवस त्यांनी ठेवावं आणि त्यांच्या अनुयायांनी सुद्धा वराह अवतारामध्ये पूर्ण दिवस काढावा. दहीहंडीला नाही का आपण सगळे गोविंदा वगैरे होतो, तसं वराह जयंतीला सुद्धा Nitesh राणेंनी स्वतः वराह अवतारामध्ये वावरावं, फार चांगली गोष्ट असेल. मी त्यांचं अभिनंदन करते.
जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्त्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना.
Nitesh Rane हे आक्रमक हिंदुत्ववादी नेते आहेत. वराह जयंती साजरी करण्याची मागणी करून राणेंनी मुस्लिमांना डिवचल्याची चर्चा आहे. कारण वराह म्हणजे डुक्कर आणि डुक्कर हा प्राणी इस्लाममध्ये निषिद्ध मानला जातो. इस्लाम धर्मात सुवर म्हणजेच डुक्कर निषिद्ध मानलं जातं, कारण डुक्कर म्हणजे अशुद्ध असं इस्लामचं म्हणणं आहे. डुकराचं मांस न खाणं म्हणजे अल्लाच्या इच्छेचं पालन करणं अशी मुस्लिम धर्मियांची धारणा आहे.
वराह सुरक्षा कायदा वगैरे अशा प्रकारचे कायदे जे आहे ते तयार होण्यास मार्ग मोकळा झाला. काही लोक काही मुद्दे उकरून काढतात, त्यांना असं वाटते की मुसलमान उचकतील वगैरे. आता पहिल्यासारखं राहिलं नाही. आता मुस्लिम जे तरुण युवक आहेत, विद्यार्थी आहेत, UPSC करत आहेत, MPSC करत आहेत, आमचे बहुजन पोरही आता उच्च शिक्षण घेत आहेत. हे आता आम्ही अशा प्रकारच्या षडयंत्राला कोणाच्याही बळी पडणार नाही आहे.
सध्या सणासुदीचा काळ आहे. जैनांचं पर्युषण पर्व सुरू झालंय. 25 ऑगस्टला वराह जयंती आहे. 27 ऑगस्टला गणपती येत आहेत. 5 सप्टेंबरला ईद ए मिलाद आणि 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे.
विविध धर्माच्या एकाच वेळी आलेल्या या सणांवेळी कुठलीही अनुचित घटना घडू नये, सगळे सण आनंदात आणि शांततेत साजरे व्हावे यासाठी प्रशासन प्रयत्न करत असतं. अशावेळी Nitesh Rane यांनी वराह जयंती साजरी करण्याची नवी मागणी लावून धरली आहे. आता सरकार खरंच वराह जयंती साजरी करणार की नितेश राणेंचा हा नुसताच राजकीय स्टंट ठरणार हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.